व्यावसायिकता की परिपूर्णता, यशाचे मापदंड. आज आपण एका महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत, व्यावसायिकता आणि परिपूर्णतावाद.
Professional versus perfectionist.
अगदी. कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं असेल तर या दोन्हींमध्ये काय फरक आहे? कोणता दृष्टिकोन जास्त महत्त्वाचा?
बरोबर.
आपल्याकडे जे काही विचार आले आहेत त्यात याच मुद्द्यावर भर दिलाय.
हो.
तर मग चला बघूया यात नेमकं काय आहे. अनेकदा असं होतं की आपण कामात आपलं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करतो.
करतोच.
पण हा प्रयत्न कधीकधी परिपूर्णतेचा अवास्तव ध्यास बनतो, नाही का?
अगदी, हे कळतही नाही पटकन.
मग व्यावसायिक असणं म्हणजे काय आणि परिपूर्णतावादी असणं म्हणजे काय, यातला नेमका फरक काय मानायचा?
हा महत्वाचा मुद्दा आहे. व्यावसायिकता म्हणजे फक्त कामाचा दर्जा नाही. त्यात विश्वासार्हता येते, वेळेचं पालन येतं, कामाप्रती एक प्रकारची बांधिलकी असते. व्यावसायिक माणूस चुकांमधून शिकतो आणि पुढे जातो. हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे.
पण मग असं नाही वाटत का की कामात परफेक्ट असणं हेच तर व्यावसायिकतेचं लक्षण आहे?
पहिल्यांदा वाटू शकतं तसं, अनेकांना वाटतं.
मग Perfectionism चुकीचा कसा? कामाच्या ठिकाणी काय होतं त्यामुळे?
जेव्हा त्याचा अतिरेक होतो ना, तेव्हा प्रॉब्लेम सुरू होतो.
उदाहरणार्थ?
काम वेळेवर होत नाही, एखादा निर्णय घ्यायला खूप वेळ लागतो किंवा सतत असं वाटत राहतं की काहीतरी कमी आहे, अपूर्ण आहे आणि मग कामातला आनंदच जातो. या उलट व्यावसायिक माणूस काय करतो? ठरलेल्या वेळेत जे काही उपलब्ध आहे त्यात सर्वोत्तम काम करण्याचा प्रयत्न करतो.
क्वालिटी महत्वाची मानतात ते.
हो, कामाचा दर्जा महत्वाचा मानतातच, पण वेळेचं महत्त्व पण जाणतात आणि म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवला जातो.
म्हणजे आपल्या सोर्समध्ये जो विचार आहे की थोडी अपूर्णता असणं ठीक आहे,
हो, some degree of imperfection is fine.
तो याच अर्थाने येतो.
याचा अर्थ क्वालिटीशी तडजोड करायची असा तर नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. क्वालिटीशी तडजोड नाही. व्यावसायिकतेसाठी उच्च मापदंड हवेतच.
मग?
पण प्रत्येक लहानसहान गोष्ट अगदी निर्दोषच असायला हवी हा अट्टाहास नको. थोडी अपूर्णता ठीक आहे म्हणजे हे समजून घेणं की कधी-कधी 80% उत्तम काम वेळेत पूर्ण करणं
जास्त महत्वाचं ठरतं.
हो, 100% परफेक्ट कामासाठी लागणाऱ्या अवास्तव वेळेपेक्षा जास्त महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरतं. आणि सोर्समधला सल्ला पण तोच आहे की व्यावसायिकतेसाठी तुम्ही पाळत असलेल्या उच्च मानकांशी तडजोड करू नका.
Don't compromise on high degree of standards you follow for professionalism.
अगदी, पण परफेक्शनिझमच्या जाळ्यात अडकू नका. हे जे विचार आहेत ते Rupesh Jain यांच्या अनुभवातून आले आहेत असं कळतंय, जे ते RupeshDilSe म्हणून मांडतात.
आणि त्यातले LifeLessons आणि CorporateLife हे टॅग्स सांगतायत की हा कामाच्या ठिकाणचा अनुभव आहे बहुतेक.
हो, बरोबर. कॉर्पोरेट जगात किंवा व्यावसायिक जीवनात हा फरक खूप महत्वाचा ठरतो.
तिथे जास्त का?
कारण व्यावसायिक जगात वेळेला किंमत आहे, विश्वासार्हतेला किंमत आहे.
Teamwork, deadlines.
हो, डेडलाईन्स पाळणं, टीमसोबत काम करणं, ग्राहकांना वेळेवर प्रतिसाद देणं, या सगळ्या गोष्टी Perfectionism मुळे धोक्यात येऊ शकतात. व्यावसायिक दृष्टिकोन तुम्हाला विश्वासार्ह बनवतो. लोक तुमच्यावर अवलंबून राहू शकतात.
आणि त्यावरच यश अवलंबून असतं.
अगदी. दीर्घकालीन यश हे याच विश्वासार्हतेवर आणि सातत्यपूर्ण कामगिरीवर टिकतं, केवळ एका निर्दोष कामावर नाही.
तर मग या सगळ्या चर्चेतून काय घ्यायचं? थोडक्यात सांगायचं तर?
व्यावसायिकतेचे उच्च मापदंड नक्कीच जपायला हवेत.
हो, पण प्रत्येक गोष्ट 100% परफेक्ट करण्याच्या नादात वेळ, एनर्जी घालवण्यापेक्षा.